आपण या निमित्ताने या घरांसाठी 1,20,000 रुपये थेट देतो, नरेगाच्या माध्यमातून 28,000 रुपये देतो, पुन्हा प्रत्येक घराला शौचालयाकरता 12,000 रुपये देतो. असे या ठिकाणी आपण जवळपास 1,60,000 रुपये या माध्यमातून आपण देतो. पण मध्यंतरीच्या काळामध्ये आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवार, मी आणि ग्रामविकास मंत्री आम्ही एकत्रित बसलो होतो आणि आम्हाला असं वाटलं की आता याच्यामध्ये वाढ झाली पाहिजे आणि म्हणून आम्ही 50,000 रुपये अनुदानात वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता प्रत्येकाला 2 लाख रुपयाच्या वर या ठिकाणी घर बांधणी करता हे पैसे मिळणार आहेत. आणि यासोबत एक अजून निर्णय आम्ही केलेला आहे की तुम्हाला जसं मोफत घर मिळालं पाहिजे तसं त्या घरामध्ये मोफत वीज देखील मिळाली पाहिजे. आणि म्हणून 20ही लाख लाभार्थ्यांना आम्ही त्या ठिकाणी सोलरचं अनुदान देणार आहोत आणि सोलर त्या ठिकाणी फिट करून जन्मभराकरता तुम्हाला मोफत वीज ही या ठिकाणी मिळणार आहे. कारण मोदीजींच्या ठाई केवळ समाजातला गरीब, शेतकरी, शेतमजूर, बारा बलुतेदार हा त्यांच्या पहिल्या रांगेमध्ये बसतो. आणि म्हणून मोदीजींनी सांगितलं, हा जो शेवटचा माणूस आहे त्याची पहिले चिंता करा, त्याला घर द्या, त्याला शौचालय द्या, त्याला या ठिकाणी मोफत वीज द्या. आणि म्हणून हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही हातामध्ये घेतलेला आहे.
नमस्कार मित्रांनो, आता गावानुसार घरकुल योजना 2025 मंजूर यादी मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, 1.20 लाख पर्यंत म्हणजेच तुम्हाला 1,20,000 रुपये पर्यंत आता सरकार अनुदान देणार आहे. यामध्ये आता घरकुल या योजनेची नवीन यादी आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला घरकुल योजनेची कशी यादी चेक करायची, नवीन यादी बघा. तर महाराष्ट्रातील गावानुसार घरकुल योजनेची 2025ची मंजूर यादी जाहीर झाली आहे. या योजनेअंतर्गत पात्र ग्रामीण कुटुंबांना पक्के घर बांधण्यासाठी 1,20,000 रुपये पर्यंत अनुदान दिले जाते. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत राबवलेल्या जाणाऱ्या या उपक्रमामुळे बेघर किंवा कच्च्या घरात राहणाऱ्या कुटुंबांना स्वतःचे घर मिळवण्याचा मार्ग मोकळा होतो. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घरकुल योजना 2025ची सविस्तर माहिती पाहणार आहोत. यासाठी पात्रता, अर्ज प्रक्रिया आणि गावनिहाय यादी कशी तपासावी हे जाणून घेणार आहोत. त्याआधी नागरिकांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बघा, घरकुल योजना म्हणजे काय असा काही नागरिकांना प्रश्न पडला असेल तर बघा, घरकुल योजना म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण ही केंद्र सरकारची एक महत्त्वाची योजना आहे. याचा उद्देश ग्रामीण भागातील बेघर किंवा कच्च्या घरात राहणाऱ्या कुटुंबांना पक्के घर उपलब्ध करून देणे हा आहे. सुरुवातीला या योजनेत 70,000 रुपये अनुदान दिले जात होते, परंतु आता ते वाढवून 1,20,000 रुपयेपर्यंत ते 1,50,000 रुपयेपर्यंत करण्यात आले. डोंगराळ भागातील लाभार्थ्यांना थोडी अधिक रक्कम मिळते. तर मित्रांनो, थेट बँक खात्यात 1,20,000 रुपये अनुदान मिळणार. डोंगराळ भागातील लाभार्थ्यांना त्याच्यापेक्षा अधिक जास्त रक्कम मिळणार. किमान 25 चौरस फूट मीटर क्षेत्रफळाचे पक्के घर असणे आवश्यक आहे. स्वयंपाकघरासह घराची सोय सुविधा देणार आहे. EMI किंवा कर्जाची आवश्यकता नाही. घरकुल योजनेसाठी पात्र अटी आहेत. बघा, लाभार्थी ग्रामीण भागातील रहिवासी असावा, स्वतःचे पक्के घर नसावे किंवा कच्च्या घरात अवस्थित असावे, वार्षिक उत्पन्न ठराविक मर्यादेत असावे, महाराष्ट्रात किमान 15 वर्षे वास्तव्य असावे. तर बघा मित्रांनो, गावानुसार घरकुल योजनेची मंजूर यादी कशी पाहाल? तर ही यादी बघा, प्रधानमंत्री.com ही प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणची अधिकृत वेबसाईट उघडा. त्यानंतर आवास विभागात जा आणि रिपोर्ट करा, रिपोर्ट पर्याय निवडा. त्यानंतर बेनिफिशियरी डिटेल्स फॉर व्हेरिफिकेशन या लिंकिंगवर क्लिक करा. तर बघा, राज्य, जिल्हा, तालुका आणि गाव निवडा. त्यानंतर सबमिट बटन क्लिक करा. त्यानंतर लाभार्थ्यांची स्थिती संपूर्ण यादी दिसेल, जी PDF स्वरूपात डाउनलोडसही करता येईल. घरकुल योजना लिस्ट PDF करून तुम्ही तपासू शकता. घरकुल योजनेत नाव नसल्यास तुम्ही काय कराल? बघा मित्रांनो, जर तुमचे नाव यादीत नसेल तर ऑनलाईन अर्ज करून लाभ मिळवता येईल. यासाठी आवश्यक कागदपत्रे लागणार आहेत. नंबर 1 आधार कार्ड, नंबर 2 उत्पन्नाचा प्रमाणपत्र, नंबर 3 जमिनीच्या मालकीचा हक्काचे कागदपत्र, नंबर 4 रहिवासी प्रमाणपत्र. तर हे कागदपत्र असणे आवश्यक गरजेचे आहे.
घरकुल योजना 2025 महत्त्वाची माहिती. तर बघा मित्रांनो, ग्रामीण भागासाठी 1,20,000 रुपये अनुदान मिळणार आहे, तर डोंगर भागासाठी अधिक रक्कम जास्त मिळणार आहे. त्यानुसार पात्रतेनुसार थेट अनुदान तुमच्या बँक खात्यात मिळते. अर्ज प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आहे. तर बघा, घरकुल योजना 2025 वारंवार विचारले जाणारे प्रश्न तर बघा नेमके कोणते आहेत. घरकुल योजनात किती रक्कम मिळते? ग्रामीण भागासाठी 1,20,000 रुपये आणि डोंगर भागासाठी त्याच्यापेक्षा अधिक मिळते. घरकुल योजना कोणासाठी आहे? बेघर किंवा कच्च्या घरात राहणाऱ्या ग्रामीण भागातील कुटुंबासाठी ही योजना आहे. तर घरकुल योजना अर्जासाठी कोणते कागदपत्र लागतात? आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, उत्पन्नाचं प्रमाणपत्र, रहिवासी पुरावा आणि जमिनीचे कागदपत्र. गावानुसार घरकुल योजना 2025 मंजूर यादी पाहणे आता अगदी सोपे झाले आहे. पात्र लाभार्थ्यांनी आपल्या गावाची यादी तपासून आवश्यक असल्यास अर्ज करून या योजनेचा लाभ घ्यावा. सरकारकडून मिळणारे हे अनुदान ग्रामीण कुटुंबासाठी एक मोठी आर्थिक मदत ठरू शकते. तर नागरिकांनो, लवकरात लवकर आता घरकुल योजनेची नवीन यादी आलेली आहे, त्यामुळे लवकरात लवकर चेक करून आपल्या बँकेत पैसे जमा झालेत की नाही ते चेक करा. तर नागरिकांनो, असेच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या मराठी कट्टा या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.